हा दादाही कुठे गेला काय माहिती. एक तर आज एवढा उशीर झालाय ना. दादा भाई तो तिकडे काय करीत बसले, इथं आधीच मला उशीर होऊ राहिला. अय दादा,
काय ग तायडी?
कवर तोडी तो काय माहिती ते. बस नको कापू लागल माझ्या.
हां, कुठं निघाली एवढी तयार होऊन?
मी ते आज कॉलेजला.
कॉलेजची बॅग नाही काय नाही, एवढं सकाळी सकाळी.
आज कार्यक्रम आहे कॉलेजमध्ये,
कायचा कार्यक्रम आहे कॉलेजला?
गॅदरिंग आहे आज.
आज कशी गॅदरिंग? काही सांगितलं नाही काय नाही, आधी सांगत राहत्या घरी गॅदरिंग आहे का काय आहे.
शाळेत नाही जात मी आता, कॉलेजला जाते.
असं आहे का? मग कशाचे पैसे?
बरं ते जाऊ दे, मला पैसे दे. अरे आज डबा बिबा काय न्यायचं नाही, आज बाहेरच खायचं कॅन्टीन मध्ये.
हा का?
सगळ्या पोरी पैसे घेऊन येते ना, माझ्याकडे पैसे नाही.
पण गे महिन्यापासून जवळपास 10-15 हजाराला मूळ लावलं तू, एवढा खर्च करते कॉलेजला,
हा तर मग कॉलेजची फी द्यायला नव्हती, ती फी दिली, काही नोटबुक घेतल्या.
एवढा खर्च आहे.
एकुलती एक बहीण आहे ना तुला, का दादा बहिणी आहे?
आता पाय बुवा, आता मलाही अजून काम आहे, पेट्रोल नाही गाडीला.
हा त्या गाडीचा ते पेट्रोल नाही राहत.
किती लागत आहे?
किती तू एक?
एक 400-500 रुपये आहे.
हा मग आणि इकडे चाल.
नाही ना, माल लागतील ना त्याच्यातून.
अरे सगळ्या मैत्रिणी
बरं 100 देव, 100 पेट्रोल पुरता, बाकीचे राहू दे मग किती पाय.
100 मग घेऊ, 50च घे, 50 टाक. मी आता नाही ना माझ्याकडे पैसे काही नको येऊ, माझी मी येईन बरोबर.
मग तुला घ्यायला यावं लागेल ते 50. बरं चालेल, लवकर ये घरी.
चालले मी. हा लवकर नाही, मला टाइम लागत. मी स्वयंपाक नाही करायचं शकत झालं आज तू बी बाहेरच जेवण करून ये.
का दे ताडीचं काही खरं नाही, 50 रुपये दिले आणि स्वयंपाकही नाही केला त्यातले त्यात. आता या 50 मध्ये पेट्रोल टाकावा का जेवणाची सोय लावावा, काही खरं कळा नाही या बाईचं. काय करील तर करू, शाळात शिकून आता पुढे जाऊन.
काय सकाळचं गेलो पण आता ही गाय तर इकडे तर काहीच नाही, चारा नाही का काय नाही करेल. हा काय करू राहिला काय समजा ना हां मधू क्या कुठे काय नो हा गेला, चारा आणायचा घास नाही कापेल इकडे. पाहतो आता गाय अरे लावेल कुठे गेला काय समजा ना. सकाळपासून गाय उपाशी का काय काय आहे का नाही? हां काय इकडे तिकडे आता हे कुठे खोंड्याकडे इकडे गेला का काय खाली काय समजा ना भाऊ.
चायला सारखं सारखं पोट चावून येतं, काय भानगड आहे काही कळाना मला.
काय कुठे गेला होता?
कुठं म्हणजे दादा तुम्ही केव्हा आले?
बराच टाइम झाला मला येऊन. या गाईला चारा नाही काय नाही. हां
याची कडी
सकाळपासून काहीच चारा नाही टाकला का?
चारा टाकायला दादा मी तिकडे गेलोच नाही ना मळ्यामध्ये.
तिला पाणी नाही?
नाही ना.
मग तिकडे जायचं, चारा आणायचा.
आणि तुम्ही कुठं जाऊन बसले होते?
मी गावात गेलो होतो.
तुम्हाला काही काम नाही, मग तुम्ही आपलं आपलं मळ्यामध्ये जायचं सारखे ते.
मी तुझ्या भरवशावर राहिलो.
माझ्या भरोशावर काय?
हा?
तुम्हाला किती वेळा सांगितलं तुम्ही गावात जाते. बरं गावात जाऊन काय केलं तुम्ही आता?
काय नाही, बसलो होतो इकडे तिकडे हाटेलीत बाता मारी दोस्त आहेत.
हा गप्पा ठोकीत बसले, मस्त पुढारक्या करीत बसले.
हा मग आता काय करू, मी तुझ्या भरवशावर राहिलो.
चांगलंय.
हा ना आता ते घास.
मी नाही जाणार, मला काम आहे बाहेर.
हा काय काम आहे
आहे माझं काम.
आता? हे काम करायचं आणि इकडे कोण आहे? गाईकडं लक्ष द्यायचं.
मग तुम्ही नुसते दिवसभर नुसते हिंडत आहे, मग तुम्हाला समजत नाही का? हा
जायचं ते मका कापून आणतं. हा इकडे नुसता हिंडतो मोकरवानी.
मी नाही जाणार.
काय आम्हाला इकडे कामं राहत्या गावामध्ये. हा कामाला गावात मग बरेच कामं राहत्या गावाची, पुढारक्या करावंच लागत आहे ना.
काय काम राहत तुम्हाला? पुढं हा नुसते पुढारक्या करायच्या आहे.
मग मग एवढं काम लय झालं का आता हे मका कापून टाकायचं? नुसतं इकडे तिकडे हिंडतो उडान टप्पूवानी.
दादा तुम्ही ना एक काम करा, आजचे दिवस तुम्ही जा.
हा जातो का नाही? नाही ते कमरात लात घालू. जायचं ते आणतं मका काढून.
गेले असते ना हो.
नाही नाही जाय तू जाय. आता हे आम्हाला कामं राहते, आता परत मला जायचं आहे अर्धा एक तासात.
मग तुम्ही पाणी पाचशाल का?
मी पाणी पाहिजे खोंड कापून वैत काय मागं पाहतो? हा तू तर माझा बाप झाला जसा. काढू चप्पल. हा टाकू.
ओ चाललोय ना, चाललोय ना.
जाय लवकर. एवढा मोठा टोनगा झाला, याला मी पोहोचितो ना, मलाही चिडतो काय काम करत्या गावात जाऊन. हा झाला बाप, मी झालो पोऱ्या. आता कनी गाईला पाणी दाखवतो, पाहतो आता बादली.
आईला पेरू खाऊ वाटला. आईला लयच वरती वरती. आईला पिकेला आहे का नाही एखादा काय माहिती. आईला लय वरती वरती. एक तोडून पाव काय कच्चा दिसतोय. काय का अर्चना,
काय करू राहिला तू?
हे काय पेरू तोड राहिले?
का बरं
पेरू खाऊ वाटला म्हणून.
प्युअर दिवस आले का?
हा मग
बरे बरे चल.
आज काय साडीमध्ये?
काय म्हणजे का बरं घालावं नाही का?
मला पहिल्यांदा ओळखूच नाही आली तू.
बरे ओळखायला तर नाही आले ना.
कुठं चालली? त्याला भेटायला का त्याला भेटायला?
कॉलेजला. त्याला कोणाला?
माझी नजर सगळीकडे राहते, कुठं काय चाललंय कुठं काय नाही.
मग तू सगळीकडे नजर ठेव, माझ्यावर कशाला नजर ठेवितो?
आणि त्याला कोणाला रे तुला म्हणायचं काय? हा
तू कुठं जाते कुठं नाही मला सगळं माहिती.
तुला सगळं माहिती आहे, तू काय माझ्यावर काय माझा काय तू काय राखणदार आहे काय?
तुझं नाही, माझी ना चारी दिशाला नजर राहते, कोण काय करतंय कोण काय नाही माहिती.
म्हणजे तुला म्हणायचं काय? मोकळं मोकळं बोल,
आता काय याच्यात मोकळं बोलायचं, खरं आहे का खोटं आहे ते?
मोकळं मोकळं बोल, कळायला असं.
अगं तू ज्याच्यावर खर्च करते ना तो तुला फसू राहिलाय, तुझा वापर करून घेऊ राहिलाय तो. तुला माहिती का?
तो मला फसवतोय.
हां, तुला एक माहिती का, त्याचं लग्न व्हायला, त्याला 2 पोर आहे.
काय?
हां.
तुला दुसरं कोणी भेटलं नाही का रे पागल बनवायला?
अगं मी सगळा तपास लावलाय.
पण तुला काय गरज एवढं खोल पाण्यात उतरायची? माझं आयुष्य मला जे करायचं ते मी करेल ना, कोणी माझा वापर करू नाही करू, तू कोण मला सांगणारा?
कोण आहे म्हणजे तुझा शुभचिंतक आहे.
मला नको असल्या शुभचिंतकाची गरज पण नाही मला. मग माझा प्रश्न, मला माझे पैसे मला ज्याच्या उडवायचे त्याच्या उडव, तुझं काय बिल जातं मला माहिती, तुझ्या लई दिवसापासून माझ्यावर नजर आहे म्हणून तुझ्या जळजळ होते म्हणे लग्न झालंय.
अगं तुझं वाटोळं झालं मग.
तो माझा प्रश्न, माझा मी पाहून घेईन.
नाही नाही, असं कसं, तुला माझा विश्वास नाही वाटत ना?
तुला कोणी सांगितलं रे त्याचं लग्न झालं म्हणून?
एकदा माझा विश्वास ठेवून तर बघ तू, मग तुला कळल मी सांगितलं ते खरं आहे का खोटं आहे.
तुझ्यावर विश्वास ठेव, तुझ्यावर विश्वास ठेवून मी काय मला माझ्या हाताने माझ्या पायावर दगड मारून घेऊ काय?
पाय तू इच्छा, माझं सांगणं काम होतं, मी सांगितलं तुला, आणि जे सांगितलं ते खरं आहे बघ, आधीच सांगतो तुला, याच्यातलं एक शब्दही खोटा नाही. बाकी तुझी इच्छा.
बरं मला वेळ झालाय, तुझ्याशी बोलत बसायला मलाच टाइम नाही, आलाय मोठा सांगणारा.
विचार कर चांगला, आयुष्याचे बरबादी नको करू.
ते माझं मी पाहून घेईन.
बरं बरं, आपल्याला काय घेणं आहे. चला पेरू तरी पाडीत बसू आपण. हा निघालो बा पिक्केल. चला.
याने ना रिकाम माझ्या डोक्यात काही पण घालून दिले. खरं जर त्याचं लग्न व्हायला असेल तर नाही नाही, मीच असा फालतू विचार करते, पण जर व्हायला असेल तर काय करू आता मी? त्याच्या घरी जाऊन बघू का? परत जर गेलं तर म्हणशील तुझ्या माझ्यावर प्रेम नाही, तू विश्वासघात करते, मग माझा असं पण होईल. पण माझं मन राहीना ना आता, मुर्दे जाऊनच पाहते काय ते मनाचं समाधान तरी होईल.
अर्धा तास झाला. हा पोऱ्या काय करतो तिकडं? मक्का आणायला सांगितली, गाय माझ्या तोंडाकडं पाहू राहिली. काय करावा? हां, आता 5-10 मिनटं वाट पाहतो त्याच्यावाली. ती गाय सकाळची बिगर चाऱ्याचीच आहे. 5-10 मिनटात नाही आला तर मला जावं लागेल.
आंबे काय माहिती.
नमस्कार काका.
काय कोण आहे बाई? नमस्कार.
मधू इथेच राहतो का?
हा.
हा का? बसू का?
बस. कोणाची आहे तू?
मी का?
हम्म.
मी ती शेजारच्या गावातली.
असं का? आणि काय करते?
काय करते? हे मधूचंच घर आहे का पण?
हा, मधुच आहे. काय काम आहे त्याचं?
काम तसं त्याला सांगितलं असतं मी काम. ते बिडी नका ना पिऊ.
काय त्रास होतो का तुला?
शी. त्रास पण मग ते आरोग्याला हानिकारक आहे ना, मरशाल लवकर.
अरे हा हा, नाही नाही, आता नाही पेणार.
त्याच्याने जीव जातो माणसाचा, माहिती आहे ना?
बरं, काय काम आहे त्याच्याकडं?
त्याच्याकडं काम त्याला सांगितलं असतं मी. तुम्ही कोण आहे पण?
वडील आहे मधुचा.
तुम्ही का?
हा, बाप त्याचा.
अच्छा.
तुम्ही अंगणवाडीच्या बाई आहे का?
हा हा, तसंच काही तसंच काही.
असं का?
हा.
अहो मग आमचे नातू होते, ते आणायचे होते, आता सुट्टीचा टाईम झाला ना.
नातू?
मग मधुचे दोन पोरं आहे तिकडं.
तुमची मधूचे पोरं?
हा, दोन पोरं आहे अंगणवाडीत.
दोन पोरं?
मला वाटलं तुम्ही घेऊन आल्या का काय.
मधूचे पोरं मी घेऊन यायचे, ते बी दोन पोरं. आता कुठे गेलाय तो?
ते चारा काढायला गेला, अर्धा तास झाला, अजून नाही आला तिकडे.
हा का? त्याला बायको पण असतात मग?
बायको आहे, आता डिलिव्हरीला जायला तिसऱ्याने.
डिलिव्हरीला?
डिलिव्हरीला गेली तिसऱ्या.
तिसऱ्या?
तिसऱ्या.
मग याला काही काम आहे का नाही?
काहीच काम नाही त्याला, तेवढंच काम आहे.
तो कुठे गेलाय मधू?
इकडे मळ्यात गेला ना.
मळ्यात किती लांब आहे?
जवळच इथं.
हा सगळं तुमचाच मळा आहे का?
हा, सगळा आपला ते.
बरं बरं, येते मी.
हा.
काम माझं लईच अर्जंट काम आहे आता.
काय अर्जंट आहे?
असं काम आहे ना अर्जंट का तुम्हाला घरी आल्यावर कळून. येते मी.
बरं बरं, चालेल, ठीक. बाई आली घरी अंगणवाडीची, पोरं घेऊन आली असती तर बरं झालं असतं. ए नातू मलाच आणायला जावं लागेल. जातो आता का नाही, मीच जातो आता.
हा बोल ना. अरे मधूच बोलतोय, बोल ना बाबा, काय म्हणतो? हे इकडं मळ्यामध्ये आलो मका कापायला. हा एक गाय घेतली ना रे, ते नेमकं तिथं काय ते कोयताही सापडाना आणि खुरपही सापडाना. चाललोय आता, म्हातारं घरी गेल्यावर मोकर बॉम्बा घालेल. काय म्हणतो बोल ना पटक्यान. हा खरं काय? यो बाबू, बर बर, ठेव ठेव, तू फोन ठेव ठेव. आयला काय डोकं लावायचं राव आता.
चल मग ते पाहू.
आज मी याला सोडणारच नाही. एवढा मोठा धोका दिला यांनी मला. मी सोडून प्रेम केलं आणि यांनी मला काय दिलं त्याचं फळ हे. बरं झालं तो शरद मग खरं म्हणत होता. इतके दिवस मी याच्यावर डोळे झाकून प्रेम केलं. काय करू आता? I I Madhu थांब, कुठे गेला? आता तर मी तुला सोडणारच नाही. थांब तू माझ्या आयुष्यात वाटोळी केलं, आता पळत येतोय. लाज वाटते का तुला?
ए ए दगड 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 खाली टाक, दगड खाली टाक. हा आधी सांगतो मी तुला, दगड खाली टाक.
तू तू जर पळाला ना तर विचार कर आता.
मी पळत नाहीये.
उभं राह, उभं राह, नाही तो वीर तर ढकलून देईन मी तुला आता.
मी हा. ए वीर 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 लय खोल आहे, 8-10 परस वीर येते.
ती वीर मरू दे, तू इकडे
हा बोल ना, बोल ना.
इकडे तू मोकळे ती असा.
हा बोल ना. हा मोकळ्यातच आहे ना.
काय केलं तू माझ्यासोबत?
काय काय
हा किती एवढा मोठा धोका.
कशाचा?
अरे ओ, मी तुझ्यावर विश्वास ठेवला होता, तुझ्या प्रेम केलं होता आंधळ्यावानी. तू पळू नको लांब, इकडे इकडे.
हा बोल ना.
काय काय कमी केलं होतं मी तुला सांग. तू जे म्हटलं ते मी तुला दिलं. दिलं का नाही दिलं?
हा दिलं ना, शर्ट आहे तू द्यायलाच आहे. ही पॅन्ट आहे तुझीच आहे.
सगळं मीच तुला द्यायले, मी सगळं पुरवेले तुला. तुला जेव्हा पैसे लागेल तेव्हा पैसे मी दिले. तुला काय नको ते मी पुरवलं. हा घरून पैसे चोरून मी तुला दिले आणि तू माझ्या एवढं मोठं खोटं बोलला.
दिलं ना, दिले. काय खोटं बोललो काय?
हा तुझं लग्न झाले, तुझी बायको डिलिव्हरीला जायले, त्याशिवाय तुला दोन दोन मुलं आहेत, तुला लाज वाटते?
आणि तू
हा तुला लाज वाटते? एवढा मोठा धोका दिला तुम्हाला.
ऐक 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 ऐक, मारू नको.
हा मारू नको.
तुला तुला कोणी सांगितले?
कोणी सांगितलं? मी तुझ्या घरी जाऊन आले, घरी तुझ्या डोळ्या तुझ्या बापाला भेटून आले मी, आणि तू मला सांगतोय नाही पिला माझं लग्न नाही झालं, मी जीवन मला तुझ्या सोबत जगायचंय, त्या सोबत मारायचं, हे मारायचंय तुला, हे मारायचंय.
नाही का? ए दगड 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 घेऊ नको, लागल लागल ते.
हा दगड घेऊ नको,
तुला काय बोलायचंय तोंडाने बोल. ते दगड खाली टाक आधी, दगड खाली टाक.
तांड्याने बोलू, तांड्याने बोलू तुला तर ना.
हे बघ, मी खरं सांगतो, माझं काही लग्न व्हायल नाहीये.
अजून किती खोटं बोलणार आहे, किती खोटं बोलणार आहे अजून.
नाही हा
हा मी त्या घरी जाऊन आले, मला सांगतो.
नाही ना, तुला कोण म्हणलं मला सांग.
कोणी सांगितलं म्हणजे? मला तुझ्या वडिलांनी सगळं सांगितलं, तू काय काय केलंय, तुला एक बायको आहे, तुला एक दोन पोर आहे ना, आता तुझी बायको डिलिव्हरीला नेऊन घातली आणि मला सांगतो की मी असं नाही, मी तसं नाही.
अगं तुला जे काही सांगितलं ना माझ्या वडिलांनी ते सगळं खोटं आहे.
अच्छा मग तुझा बाप खोटं बोलतो, तू एवढं करायच्या पोटचा आहे का मग?
अय नीट बोल हा.
नीट बोलला म्हणजे काय? तुझ्या बापाला तू खोटं बोलतो तेव्हा चालतं का? मला बाकीचं माहित नाही, मी तुझ्यावर प्रेम केलं होतं ना, प्रेमच केलं होतं ना मी तुझ्यावर. सांग, मी तुझ्याकडे आजपर्यंत कोणती गोष्ट माहितली जी तुम्हाला दिली?
हा हा नाही नाही, सगळं तूच दिलं, मान्य आहे ना मला.
मग सगळं मी पुरवलं ना तुला? कसं बोलायचं माझ्या पुढे?
हा पुरवलं.
प्लीज ना, मला खूप गरज आहे, तुझ्याशिवाय माझ्यावर कोण नाही प्रेम करणार, असं आहे तसं आहे, माझ्या बाप मला एक रुपया देत नाही, हे नाही ते नाही, मित्रांमध्ये जायचं तरी पैसे, पिला पैसे द्या ना, कुठे जायचं पिला मला पैसे द्या ना. आणि आता काय? हा म्हणजे तू फक्त पैशापुरता यूज केला का मला?
तुला बोलतोय मी.
मी माफी मागतो, चुकलं माझं.
तुझ्या माफीने माझं आयुष्य परत येणार आहे का? तुझ्यासोबत घालवले वेळ मला परत भेटणार आहे का? मी तुझ्या प्रेम केलं, तू मला परत देणार आहे का? सांग मला, देऊ शकतो?
मी प्रेम करीन ना तुझ्यावर तेवढं मग.
अजून तुला माझ्यावर प्रेम करायचं?
ऐ ऐ ऐ दगड
अजून अजून तुला माझ्यावर प्रेम करायचंय अजून? हा,
दगड खाली टाक आधी मला.
तुझी बोलायची हिंमत कशी होते रे पुढं? हा, मला बाकीचं काय माहित नाही. मी आतापर्यंत जे पण तुला दिलं मला परत पाहिजे.
तू आता मला चष्मा दिला, शर्ट दिलं, पॅन्ट दिली, चप्पल दिली.
तू कपडे घ्यायची तरी ऐपत आहे का? आहे रे कपडे घ्यायची ऐपत तुला? कपडे ते मी माझ्या पैशाने घेतलेले. मी माझ्या दादांच्या खिशातनं पैसे चोरायचे कोणासाठी? तुझ्यासाठी. दादाच्या खिशातनं पैसे चोरायचे कोणासाठी? तुझ्यासाठी. मम्मीच्या पाकिटातनं पैसे चोरायचे तुझ्यासाठी. कॉलेजची फी मी कोणा उधळली? तुझ्यावरती. मी कोणा तोंड दाखल जागा राहिली मला? मी तुझ्याशी बोलते, तिकडे तिकडे काय बघतोय?
आता तुला
मला आत्ताच्या आत्ता मला बघायचं सगळं माझं माझं वापस दे. अंगठी काढ, गॉगल काढ, मोबाईल दे, मोबाईल दे, काढ मोबाईल पटकन.
हा पण मग
आज मी तुला सोडणार नाही. आज मी ना पोलीस कंप्लेंट करते तुझ्यावरती.
ऐ या बाय, तुझं मी ऐक ऐक, तुझं मी सगळं देतो, हे कोणाला कळून नको देऊ आणि गागाट नको करू.
तुला नाही सोडणार मी आता. कळून नको देऊ नाही का?
इथं मळ्यात कोणी जर पाहिलं ना, मा घरी लय मोठ इज्जत.
एवढी इज्जत आहे तुला? एवढी इज्जत आहे? हा, एका पोरीचं आयुष्य बरबाद करताना तुला इज्जतीचा प्रश्न नाही आला? चष्मा काढ,
हे बघ, माझी चूक झाली, मी चष्मा हा पण मग मला दिसणार नाही ना
चष्मा काढ आंधळ्या,
डोळ्याला, मग अशा अंधार येते.
काढ पटकन शर्ट काढ.
शर्ट घेऊन काय करणार आहे तू?
तुला काय करायचं? मी घेतलाय ना माझ्या पैशानी, मी घेतलाय ना तुला सगळं.
मी देतो सगळं तुझं, पण मग गागाट नको करू इथं. धर,
आता तुला मी दाखवते की आरची काय चीज आहे म्हणून. तू पण कोणत्या पोरीच्या नादाला लागला. आणखी काढ,
हा धर,
पॅन्ट पण काढ, काढ लवकर. चप्पल बी काढ, पॅन्ट बी काढ, चप्पल काढ,
ही चप्पल घे.
काढ ती पॅन्ट.
आता पॅन्ट इथं काढू का?
हा काढ.
मला घरी आता अंडर पॅन्ट पाठी ती.
माझा बच्चा ना तुला मी उघड बी पाठवीन. तुला काय वाटलं असन? काढ लवकर.
गागू नको ना, कोणी जर पाहिलं तर काय म्हणान.
हा या या मधुचा तमाशा बघा. एका मुली मुली
देतो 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 देतो, गागू नको, देतो.
मग काढ, काढ लवकर,
तू तिकडे पाय, देतो पॅन्ट देतो ना, मी म्हणलं ना देतो.
काढ लवकर.
तिकडे पाय.
नालायक कुठला, एका पोरीचं आयुष्य बरबाद करीतो.
ऐ गागू नको,
तुला आवाज नको करू जास्त.
तिकडे पाय, तिकडे पाय.
दलिंद्रा कोणी गडचा यांना दुसऱ्याच्या आया बहीण म्हणजे काही खेळणं वाटत. झालं का काढून?
आ बक्कल निघत नाही, थांब जरा.
तुझ्या त्या बकलाची काढ लवकर.
त्या टेलरने एवढं काय शिवलंय असं, आजच्या आज पॅन्ट घातली आणि त्याच्यात तू आली मागायला. थांब थोडं,
माझं जर बस मध्ये असतं ना तुला ना कुडून कुडून शिवून काढला असता मी.
2 मिनिटं माग नको पाहू बर का ग, मी काढ राहिलोय.
त्यासारखी नालायक नाही मी.
हा पाहू नको.
दलिंदर कोणी काढता एवढं माझं आयुष्यावर कडून सोडलं भिकाऱ्यानी. भिकारी कुठला, लायकी सुद्धा नाही त्याची माया बरोबरची. मी एवढं त्याच्या अन्न प्रेम केलं होतं. झाला का नाही? अरे झालं का नाही? माधू भाई पळून गेला भिकारी कुणी करता. मी याच्यावर पण एवढं जीवापाड प्रेम केलं, एवढं खरं खरं प्रेम केलं, कोणाचा विचार नाही केला आणि मला धोका दिला भिकाऱ्यानी. फक्त पैशापुरता वापर केला त्यांनी माझा. ज्या वाटेल तेव्हा मी त्याला काही काही नाही नको नको तिथे घेऊन गेले. दोन दोन पोरं त्याला, परत तिसरं पण पोरग होईल. आता माझं काय? भिकारी मुनी घरचा. मी याला सोडणारच नाही आज. मी तुझ्या घरात घुसल पाहिजे तुला आज. मी तुझ्या पोलीस कंप्लेंटच करते थांब.